सरकारी नोकरी लागली नाही तरी चालेल, परंतु सरकारकडनं तुम्ही पैसे कमावू शकता, शक्य आहे. पण कसं ते आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का सरकार आपला देश कसा बरं चालवतंय? तुम्ही म्हणाल आपण जो टॅक्स भरतो त्यावरच आपला देश चालतो, परंतु हे पूर्ण सत्य नाही. फक्त टॅक्सेसमधनं सरकारला देश चालवणं जवळपास अशक्य आहे. सरकारवर इतके इतके कर्ज आहे असं तुम्ही कानावर नेहमी तुमच्या येत असेल. सरकार वेळोवेळी ही कर्ज घेत असतं. सरकारसाठी कर्ज घेण्याचा एक महत्वाचा मार्ग आहे तो म्हणजे government securities. यालाच गव्हर्नमेंट बॉन्ड असं सुद्धा म्हटलं जातं. government securities मार्केटमध्ये ट्रेड केल्या जाऊ शकतात. तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्ट करून लो रिस्कमध्ये चांगले रिटर्न्स कमावू शकता. तसेच तुमचा पोर्टफोलिओ सुद्धा डायव्हर्सिफाय करू शकता. परंतु या government securities नक्की कशा काम करतात, त्यामध्ये गुंतवणूक नक्की कशी करायची, त्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असतील. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. बाकी आता एंटरटेनमेंट आणि एज्युकेशन अशा दोन प्रकारचे व्हिडिओ युट्यूबवर पाहणारी लोक आहेत. तुम्हाला युट्यूबवर वेळ घालवणारा मनुष्य बनायचं नसेल, नवीन काहीतरी शिकायचं असेल तर Paisa Pani चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता government securities म्हणजे नक्की काय ते आपण पाहणार आहोत. government securities हे स्टॉक सारखेच एक फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट आहे. जनरल पब्लिककडनं कॅपिटल उभे करण्यासाठी राज्य किंवा केंद्र सरकार या इन्स्ट्रुमेंटचा उपयोग करत असतात. थोडक्यात काय तर गव्हर्नमेंट सिक्युरिटीजच्या माध्यमातून गुंतवणूकदार सरकारला लोन देतात. त्यावर सरकार काय करतं तर गुंतवणूकदारांना नियमितपणे इंटरेस्ट देतं. त्यामुळं गुंतवलेली प्रिन्सिपल अमाऊंट अर्थातच मुद्दल मॅच्युरिटी पिरियड नंतर गुंतवणूकदारांना परत मिळते. शॉर्ट आणि लॉंग टर्म बॉन्डनुसार मॅच्युरिटीचा कालावधी हा वेगवेगळा असू शकतो. गव्हर्नमेंट सिक्युरिटीची मूळ कन्सेप्ट जर समजून घ्यायची असेल तर आधी आपल्याला बँकिंग कशी चालते ते समजून घ्यायला लागेल. हे सगळं आपण उदाहरणांमधनं समजून घेणार आहोत. तर आता बँकिंग कसं चालतं हे उदाहरण बघूयात. समजा सुरेश आणि रमेश हे दोन व्यक्ती आहेत. त्यातील सुरेशला आपले थोडे पैसे बँकेमध्ये जमा करायचे आहेत. त्याने शंभर रुपयांची एक एफ डी केली आणि पैसे बँकेमध्ये जमा केले. ते का केले तर त्यावर त्याला व्याज मिळणार आहे. पुढच्या वर्षी बँक त्याला शंभरचे एकशे पाच रुपये करून देईल, म्हणजे एफ डी वर सुरेशला पाच टक्के इंटरेस्ट मिळतोय. रमेशची परिस्थिती थोडी वेगळी आहे. त्याला सध्या पैशांची गरज आहे. त्यामुळे तो काय करतो, बँकेकडे जातो आणि कर्ज काढतो. त्याने बँकेकडनं शंभर रुपयांचं कर्ज घेतलं. बँकेनं त्याला हे कर्ज का दिलं तर एक वर्षानंतर तो बँकेला शंभर रुपयांचे एकशे दहा रुपये करून देणार आहे. म्हणजे दहा टक्के व्याज दरानं बँकेने रमेशला कर्ज दिले. आता सुरेश आणि रमेश या दोघांच्या बरोबर झालेले जे व्यवहार आहेत त्यामधून बँकेला फायदा झाल्याचं आपल्याला सरळ सरळ दिसतंय. बँकेने सुरेशकडनं शंभर घेतले आणि ते रमेशला दिले. बँक पुढच्या वर्षी सुरेशला एक्स्ट्रा पाच रुपये देणार आहेत, मात्र रमेशकडनं त्यांनी दहा रुपये घेतलेले आहेत. म्हणजे बँकेला सरळ सरळ पाच रुपयांचा फायदा झाला. हाच बँकांचा बिझनेस आहे. हे फक्त दोन लोकांचं उदाहरण झालं, परंतु बँकांकडे असे लाखो करोडो कस्टमर असतात. शिवाय त्यांचे डिपॉझिट आणि लोन सुद्धा मोठे असतात. त्यातून बँका करोडो रुपयांचा बिझनेस करत राहतात. आता या उदाहरणामध्ये आपण एक बँक पाहिली, अशा भरपूर छोट्या मोठ्या बँका आपल्या देशामध्ये कार्यरत आहेत, परंतु प्रत्येक देशामध्ये एक सेंट्रल बँक सुद्धा असते. तिला आपण बँकांची बँक असं म्हणू शकतो. भारताची सेंट्रल बँक आहे rbi, म्हणजेच reserve bank of india.
rbi इतर बँकांच्या कशी कामी येते हे आपण ए आणि बी या दोन बँकांच्या उदाहरणातून समजून घेऊ. समजा ए बँकेचा बिझनेस चांगला होतोय, आपले पैसे सेक्युर राहावेत म्हणून ए ही बँक rbi मध्ये पाचशे रुपयांचं डिपॉझिट ठेवते. त्या बदल्यामध्ये rbi तिला एक वर्षानं पाचशे पन्नास रुपये देणार आहे. परंतु बी बँकेचा बिझनेस थोडा धोक्यात आहे. ही बँक rbi कडे मदत म्हणून पाचशे रुपये मागते. तर rbi या बँकेला पाचशे रुपये देईल, पण ते असेच देईल का? तर नाही. पाचशे रुपयांच्या बदल्यात बी बँक rbi ला पुढच्या वर्षी सहाशे रुपये देईल. rbi आणि इतर बँकांमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीचे व्याजदर कसे ठरतात यावर माहिती देणारा एक व्हिडिओ Paisapani ने बनवला आहे, तो तुम्हाला आय बटनवर दिसेल. आपल्या उदाहरणाकडे आता आपण परत येऊयात. ए आणि बी बँकेसोबत केलेल्या ट्रान्झॅक्शन्स मधनं rbi पन्नास रुपये कमावले. नॉर्मल बँक लोकांसोबत व्यवहार करते आणि पैसे कमावते. rbi मात्र बँका बँकांमध्ये पैसे फिरवते आणि पैसा कमावते. त्यामुळं rbi ला आपण बँकांची बँक असं म्हणालो आहे. आता rbi वर कोणीतरी असेलच ना? नक्कीच आहे, कारण ते आहे आपल्या देशाचं सरकार. सरकारला सुद्धा पैशांची गरज पडत राहते. अशा वेळी सरकार काय करतं तर ते पैसे कोणाकडे मागणार? साहजिकच देशातली सगळ्यात मोठी बँक जी आहे म्हणजेच rbi कडे. समजा सरकारने rbi कडनं पाच हजार रुपये घेतले आणि त्या बदल्यामध्ये आपण सहा हजार रुपये परत करू असं वचन सरकारने rbi ला दिलं, तर वचन घेऊन rbi ला आपले पैसे सरकार परत देईल का? त्यासाठी काहीतरी लिखित पुरावा हवा, काहीतरी डॉक्युमेंटेशन हवं. rbi ला आपल्या पैशांची सिक्युरिटी पाहिजे, बरोबर? त्यामुळं सरकार rbi ला एक लिखित पेपर किंवा डॉक्युमेंट देतं, त्यालाच गव्हर्नमेंट सिक्युरिटी असं म्हटलं जातं. त्याचाच शॉर्ट फॉर्म जी सेक असा होतो. ही सरकारनं rbi ला दिलेली गॅरंटी किंवा शपथपत्र असतं. मित्रांनो, ही माहिती जरा जरी कामाची तुम्हाला वाटत असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. गव्हर्नमेंट सिक्युरिटीची गरज नक्की काय असते हे आता आपण पाहूया. जेव्हा आपण एफ डी करतो तेव्हा बँक काय करतं, आपल्याला एक डॉक्युमेंट देतं, त्याला आपण एफ डी ची पावती किंवा एफ डी सर्टिफिकेट म्हणतो. त्याची एंट्री बँकेकडे असते. आपण ते एफ डी सर्टिफिकेट पुन्हा बँकेमध्ये दाखवतो तेव्हाच आपल्याला आपल्या बँकेतले पैसे परत मिळतात. गव्हर्नमेंट सिक्युरिटी rbi साठी एफ डी सर्टिफिकेट सारखंच काम करतात. आता rbi तर स्वतःच्या पैशांची सरकारकडनं गॅरंटी घेते, पण नॉर्मल बँकांचं काय? उद्या जर rbi डुबली किंवा बंद पडली तर बँकांचे पैसे सुद्धा बुडतील. त्यामुळं नॉर्मल बँका सुद्धा rbi कडे आपल्या पैशांची गॅरंटी मागतात. पण अशा वेळी rbi काय करते तर सरकारकडनं आलेल्या ज्या government securities असतात त्या बँकांकडे ट्रान्सफर करते. गव्हर्नमेंट सिक्युरिटी हे सरकारी शपथपत्र असल्यामुळे बँकांचे पैसे सेफ होतात. जेव्हा आपण बँकेला पैसे हवे असतील तेव्हा ते rbi ला government securities देतात आणि आपले पैसे परत घेतात. गव्हर्नमेंट सिक्युरिटीच्या माध्यमातून rbi banking system मधील पैशांचा फ्लो मॅनिप्युलेट करत असते. याला ओपन मार्केट ऑपरेशन्स असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ इन्फ्लेशन वाढलं की rbi government securities issue करते, गुंतवणूकदार त्यामध्ये गुंतवणूक करतात, ज्यामुळं मार्केटमधल्या पैशांचं सर्क्युलेशन कमी होतं आणि किमती नियंत्रणात राहतात. या उलट इकॉनॉमीला जर बूस्ट द्यायचा असेल तर rbi मार्केटमधल्या government securities रिपर्चेस करते, त्यामुळं गुंतवणूकदारांच्या हातामध्ये पैसा येतो, मागणी वाढते आणि इंडस्ट्रीज ग्रो होतात. सरकारला जेव्हा पैशाची गरज पडते तेव्हा सरकार rbi ला government securities देते आणि rbi कडनं पैसे घेते. गव्हर्नमेंट सिक्युरिटीजच्या बदल्यामध्ये rbi बँकांकडनं पैसे घेऊ शकते, परंतु government securities फक्त बँकांपुरत्या मर्यादित राहत नाहीत. rbi त्या पब्लिकली सुद्धा इश्यू करते. त्या माध्यमातून rbi लोकांकडनं तसेच वेगवेगळ्या संस्थांकडनं पैसे जमा करते आणि सरकारला देत असते. आता या government securities आपण कशा विकत घ्यायचा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तोही सांगतो. परंतु त्यापूर्वी government securities कोणकोणत्या प्रकारच्या असतात ते पाहूयात. गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचे प्रकार जे आहेत ते चार मेजर कॅटेगरीमध्ये विभागले जातात. या कॅटेगरी आहेत treasury bills, cash management bills, dated G secs आणि स्टेट डेव्हलपमेंट लोन्स. चारही कॅटेगरी आपण एक एक करून पाहणार आहोत. पहिली कॅटेगरी आहे ट्रेजरी बिल्स. याला टी बिल असं सुद्धा म्हटलं जातं. ट्रेजरी बिल्स केंद्र सरकारद्वारे इश्यू केले जातात. याद्वारे उभारलेले फंड सरकार आपल्या तत्काळ गरजा पूर्ण करण्यासाठी वापरते. त्यामुळे हे एक शॉर्ट टर्म डेट इन्स्ट्रुमेंट आहे. ट्रेजरी बिल्स तीन वेगवेगळ्या मॅच्युरिटीमध्ये येते, एक्क्याण्णव दिवस, एकशे ब्याऐंशी दिवस आणि तीनशे चौसष्ट दिवस. टेम्पररी कॅश इम्बॅलन्स मॅनेज करण्यासाठी तसेच इमर्जन्सी फंडिंगसाठी rbi सरकारच्या वतीनं आणखी एका प्रकारच्या सिक्युरिटी इश्यूज करते, त्याला कॅश मॅनेजमेंट बिल्स किंवा सी एम बी असं म्हटलं जातं. सी एम बीचा मॅच्युरिटी पिरियड जो असतो तो काही दिवसांपासून ते अगदी तीन महिन्यापर्यंत असू शकतो. तिसरी कॅटेगरी आहे डेटेड government securities किंवा डेटेड जी सेक्स. यांना डेटेड सिक्युरिटीज का म्हणतात तर त्यांच्या मॅच्युरिटीची एक एक्झॅक्ट तारीख मेन्शन केलेली असते. यामध्ये मॅच्युरिटी कालावधी पाच ते चाळीस वर्षांपर्यंत असतो. दर सहा महिन्याला या बॉन्ड्सचा इंटरेस्ट तुम्हाला मिळत असतो. rbi या सिक्युरिटीची एक रजिस्ट्री मेंटेन करते, त्यानुसार मॅच्युरिटी नंतर गुंतवणूकदारांची मुद्दल ते परत करतात. चौथी कॅटेगरी आहे एस डी एल किंवा स्टेट डेव्हलपमेंट लोन्स. या सिक्युरिटीज rbi राज्य सरकारच्या वतीनं जारी करत असते. या सिक्युरिटीजची मॅच्युरिटी दहा वर्षांपर्यंत असू शकते. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक कशी करायची ते आपण पाहणार आहोत. या government securities आपण तीन प्रकारे खरेदी करू शकतो, प्रायमरी मार्केट, सेकंडरी मार्केट आणि रिटेल डिरेक्ट. government securities सगळ्यात आधी इश्यू होतात तेव्हा त्या प्रायमरी मार्केटमध्ये खरेदी करता येतात. प्रायमरी मार्केटमध्ये बॉन्ड खरेदी करणं हे I P O ला अप्लाय करण्यासारखंच असतं. ऑक्शनमध्ये बॉन्ड्स गुंतवणूकदारांना डायरेक्ट विकले जातात. या ऑक्शनमध्ये भाग कसा घ्यायचा तर तुम्ही बँकेमध्ये जाऊ शकता किंवा बँकेच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर बॉन्डसाठी तुम्ही बिडिंग करू शकता. दुसरा पर्याय आहे तुम्ही rbi ने ऑथराईज केलेल्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशनच्या मार्फत तुम्ही बीड सबमिट करू शकता. या इन्स्टिट्यूशनला प्रायमरी डीलर असं म्हटलं जातं. आणि तिसरा पर्याय आहे तो म्हणजे तुम्ही एन एस ई आणि बी एस सीच्या प्लॅटफॉर्मवरनं बिडिंगमध्ये सहभागी होऊ शकता. आता हे तर झालं प्रायमरी मार्केटबद्दल. सेकंडरी मार्केटमधनं बॉन्ड कसे खरेदी करायचे तर यासाठी सुद्धा तीन पर्याय आहेत. पहिला आहे तुमचं स्टॉक एक्सचेंज. आपल्या ट्रेडिंग अकाउंटमधनं आपण लिस्टेड स्टॉक जसे बाय करतो तसेच बॉन्ड सुद्धा बाय करू शकतो. दुसरं म्हणजे काही बँका आणि इन्स्टिट्यूशन बॉन्ड्स खरेदी करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुम्हाला प्रोव्हाइड करतात, त्यामधून तुम्ही बॉन्ड्स खरेदी करू शकता. आणि तिसरं म्हणजे गिल्ट कॅटेगरीमधील म्युच्युअल फंड्स हे बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात, त्यामुळे तुम्ही त्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकता. म्हणजे इनडिरेक्टली तुमची गुंतवणूक जी आहे ती बॉन्डमध्ये होत असते. गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करण्याचा तिसरा मार्ग आहे rbi चा रिटेल डिरेक्ट प्लॅटफॉर्म. या प्लॅटफॉर्मवरून रिटेल इन्व्हेस्टर्स गव्हर्नमेंट सिक्युरिटीच्या प्रायमरी मार्केट ऑप्शनमध्ये डायरेक्ट सहभागी होऊ शकतात. गव्हर्नमेंट सिक्युरिटीची लिक्विडिटी खूप जास्त असते, त्यामुळे सेकंडरी मार्केटमध्ये त्याची केव्हाही खरेदी विक्री तुम्हाला करता येते. या गुंतवणुकीमधून मिळणारे जे काही रिटर्न्स आहेत त्याला बॉन्ड यील्ड असं म्हटलं जातं. बॉन्ड यील्ड कॅल्क्युलेट करण्यासाठी एक फॉर्म्युला असतो. अॅन्युअल कुपन रेटला करंट बॉन्ड प्राइसने जर तुम्ही भागलं तर आपल्याला बॉन्डचा यील्ड मिळतो. या सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक कशी करायची ते आपण पाहिलेलं आहे. आता त्याचे फायदे आणि तोटे कोणते आहेत ते ते पाहूया. शंभर टक्के रिटर्न्सची गॅरंटी हा गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचा सगळ्यात मोठा फायदा आहे. government securities ज्या असतात या rbi द्वारे सरकारच्या वतीनं इश्यू केलेल्या असतात. त्यामुळं गुंतवणूकदारांना व्याजासहित त्यांचं मुद्दल जे आहे ते परत देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. rbi रेग्युलेशननुसार दर सहा महिन्याला गुंतवणूकदारांना व्याज सुद्धा मिळालं पाहिजे. गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचा तोटा आहे तो म्हणजे कमी returns. Government of India saving बॉन्ड्सचे returns आठ टक्क्यांच्या आसपास असतात. इतर गव्हर्नमेंट बॉन्ड्स मात्र यापेक्षा कमी रिटर्न्स देतात. याशिवाय गव्हर्नमेंट सिक्युरिटीजचा मॅच्युरिटी पिरियड जो असतो तो सुद्धा खूप मोठा असतो. त्यामुळे वेळेनुसार बॉन्ड जे आहेत ते आउटडेटेड होत जातात. इन्फ्लेशनमुळे बॉन्ड्सची व्हॅल्यू सुद्धा कमी होत जाते. तर ही झाली माहिती सगळी तुम्हाला गव्हर्नमेंट सिक्युरिटीज बद्दल. मात्र या सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक कोणी केली पाहिजे? तर ज्या गुंतवणूकदारांना आपल्या कॅपिटलवर अजिबात रिस्क घ्यायची नाही किंवा ज्यांना स्टॉक मार्केटमध्ये अजिबात शून्य अनुभव आहे अशा गुंतवणूकदारांसाठी गव्हर्नमेंट बॉन्ड्स हा उत्तम पर्याय आहे. तर मित्रांनो, ही होती गव्हर्नमेंट बॉन्ड्स बद्दलची थोडक्यात माहिती. या व्हिडिओला जर पाचशे लाईक्स आले तर असाच एक अतिशय महत्त्वाच्या विषयावरचा व्हिडिओ आम्ही नक्की रिलीज करू. व्हिडिओ रेडी आहे, तुमच्या पाचशे लाईक्सची फक्त आम्ही वाट बघतोय. बाकी आयुष्यामध्ये जर तुम्हाला भरपूर पैसा कमवायचा असेल तर तुम्ही कोणती पुस्तकं वाचायला हवीत याची माहिती देणारा व्हिडिओ आम्ही तुम्हाला लिंकमध्ये दिलेला आहे, ती नक्की पहा. सध्या आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.